G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
मुरुम झेडपी शाळेतील सात विद्यार्थ्यांना सायकल वाटप. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचे शिवसेना युवा सेनेच्या व आदरणीय माजी खासदार माननीय प्राध्यापक श्री रवींद्रजी गायकवाड साहेबांच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण व 20% राजकारण हेच धोरण जोपासून या सुवर्ण क्षणाचे औचित्य साधून शिवसेना उपनेते तथा माजी आमदार माननीय श्री ज्ञानराजजी चौगुले व मराठवाडा युवासेना पक्ष निरीक्षक युवा नेते माननीय श्री किरणजी गायकवाड साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मुरुम शहरातील जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथील विद्यार्थिनींची रोजची 5 ते 6 किलोमीटर अंतरचा चालतचा प्रवास करावा लागत होता. हे लक्षात घेऊन शालेय उपक्रम म्हणून त्या विद्यार्थिनींना युवासेना उपजिल्हा प्रमुख प्रल्हाद भगत माळी यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या वतीने एकूण सात सायकली वाटप करण्यात आल्या. यावेळी शिवसेना उपतालुका प्रमुख राजेंद्र शिंदे, दत्ता हुळमजगे, प्रसाद मुडकन्ना, संदीप बाबळसुरे, वैभव इंगळे, प्रतीक राठोड, विठ्ठल चौधरी, प्रशांत राठोड, शाळेच्या मुख्याध्यापिका कांबळे मॅडम, जाधव मॅडम आदी शिक्षिका आणि शिक्षक वृंद तसेच विद्यार्थिनी उपस्थित होते. मुरुम शहरातील व परिसरातील भागात या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. सर्व मान्यवरांचा प्रशालेच्या वतीने सर्वांचे स्वागत करून युवा सेनेचा हा उपक्रम राबवल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले. G TV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.